घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी, घुमू दे तुतारी तुतारी. महाराष्ट्राचा हुंकार, थरथरे दिल्लीचा दरबार.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की, बोला छत्रपती शिवाजी महाराज की. राष्ट्रवादी congress पार्टीचा शरदचंद्र पवार साहेबांचा, अरे जयंत पाटील साहेब तुम आगे बढ़ो, अमोल दादा कोल्हे साहेब तुम आगे बढ़ो. आज शिवस्वराज्य यात्रेच्या निमित्ताने ज्यांच्या नेतृत्वाखाली यात्रा संपन्न होते असे आदरणीय प्रांताध्यक्ष जयंत पाटील साहेब, ज्यांच्या विशेष उपस्थितीमध्ये गेल्या नऊ ऑगस्ट पासून जुन्नर येथून यात्रेला सुरुवात झाली, असे संसद रत्न डॉक्टर अमोलजी कोल्हे साहेब, मी प्रथम तर या दोघही नेत्यांचं या चाळीसगाव नगरीमध्ये मनपूर्वक आपल्या सगळ्यांच्या वतीने या ठिकाणी स्वागत करतो. खास करून मंचावर ज्यांची उपस्थिती लाभली, जळगाव जिल्ह्याचे माजी पालकमंत्री आदरणीय अण्णासाहेब डॉक्टर सतीशजी पाटील, आपल्याच तालुक्याचे सुपुत्र माजी पालकमंत्री आप्पासाहेब गुलाबरावजी देवकर, ज्यांनी नुकतंच या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन केलं, प्रदेशचे युवक अध्यक्ष मेहबूबभाई शेख, विद्यार्थी राष्ट्रवादीचे अध्यक्ष सुनीलजी गव्हाणे साहेब, मंचावर अण्णासाहेब, चाळीसगावचा आपण सगळे आलात, प्रत्येकाचा उल्लेख होणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले माजी जिल्हाध्यक्ष रवींद्र भैया, त्याचबरोबर श्रीराम पाटील साहेब, निरीक्षक काळे साहेब, त्याचबरोबर साहेब एक चांगली मोठी जबाबदारी आम्हा सर्वांवर आपण सोपवली, ज्यांची नुकतीच जिल्हा अध्यक्ष म्हणून नियुक्ती झाली असे माझे सहकारी प्रमोद बापू, तालुका अध्यक्ष दिनेश तात्या, शहर अध्यक्ष शांभू, फ्रंटलचे आमचे युवक अध्यक्ष, शहर अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, सगळ्यांचाच नामोल्लेख होणं या ठिकाणी क्रमप्राप्त आहे. परंतु उपस्थित सर्व वडीलधारी मंडळी, माता भगिनी, तरुण सहकारी आणि पत्रकार बांधवांनो, माझ्या आधी अनेक सहकार्यांनी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या शिवस्वराज्य यात्रेच्या नियोजनासंदर्भात या ठिकाणी उल्लेख केला. गेल्या नऊ ऑगस्ट पासून या यात्रेला या ठिकाणी सुरुवात झाली आणि मला आनंद होतोय की आज उत्तर महाराष्ट्रामध्ये दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्या चाळीसगाव तालुक्यातून याची सुरुवात होते. मी मनापासून आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो, आपल्या सगळ्यांचं स्वागत. गेल्या दोन महिन्याच्या कालावधीमध्ये राज्याच्या विविध जिल्ह्यांमध्ये जात असताना गेल्या दोन वर्षापासून राज्याच्या राज्यकर्त्यांमार्फत ज्या ज्या काही गोष्टी या ठिकाणी घडतायत त्याचा ओहापोह करण्यासाठी, त्याच्या सगळ्या गोष्टी सांगण्यासाठी आज सगळ्यांमध्ये आपल्या या ठिकाणी उपस्थित आहे. अतिशय भयानक परिस्थिती आहे. असा कुठलाच वर्ग नाही दादा की तो आज सुखी असेल, समाधानी असेल. माझा शेतकरी बांधव या ठिकाणी कोलमडलाय. आज माझ्या अनेक तरुणांच्या बेरोजगार तरुणांच्या हाताला काम नाही आणि अशा परिस्थितीमध्ये एकीकडं प्रचंड महागाई वाढलेली आहे, खताचे बी बियाणांचे भाव प्रचंड गगनाला भिडलेले आहेत, तरुणांच्या हाताला कुठेही काम मिळत नाहीये.
परंतु शासनाच्या पैशाच्या माध्यमातून जाहिरातीवर मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उधळपट्टी होते. त्याच्या संदर्भात नेते मंडळी या ठिकाणी बोलतीलच, परंतु बापू तुम्ही जो उल्लेख केला, गेल्या चार वर्षापासून चाळीसगाव तालुक्यामध्ये जो काही प्रकार चालला आहे, एकीकडं मोठ्या प्रमाणावर निधी आला असं सांगितलं जातं, परंतु त्याच्या कामाचा दर्जा कुठेही राखला जात नाही. दुसरीकडे प्रचंड मोठ्या प्रमाणात जाहिरातबाजी केली जाते. खरं तर जर परिस्थिती आपण चाळीसगाव तालुक्यामध्ये पाहिली तर सध्या फक्त कुठला भूखंड शिल्लक आहे त्याची या ठिकाणी पाहणी केली जाते. एकीकडे सांगितलं जातं तालुका बदलायचा आहे, पण हळूहळू आपले सातबारे बदलत चालले. काळजी करू नका, येणाऱ्या कालावधीमध्ये या सगळ्या गोष्टींचा वापर या ठिकाणी केला जाईल. कारण आता पुढचे दोन महिने या सगळ्या गोष्टींना आपल्या सगळ्यांना जागृत राहून कुठल्याही भूलतापांना, कुठल्या आमिषांना बळी पडायचं नाहीये. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण बघितलं, लोकसभेमध्ये मोठ्या प्रमाणावर परिवर्तन झालं, परंतु साहेब आम्ही खऱ्या अर्थाने जळगाव जिल्हावासी आपली माफी मागतो की कुठंतरी आपा आपण कमी पडलो. कदाचित आपण आपली वस्तुस्थिती खरी मांडण्यामध्ये कमी पडत होतो आणि यांनी खोटं रेटून नेलं आणि आज या जिल्ह्यातलं जी भोळी जनता आहे आपली ती त्या अपप्रचाराला कुठंतरी झाली. आणि म्हणून आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये जी काही कमी आपली लोकसभेच्या माध्यमातून राहिलेली आहे ती आपल्याला विधानसभेमध्ये भरून काढायची आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो. जिल्ह्यामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे. आता परंतु या सगळ्या ह्याच्यात आपल्याला सगळ्यांना देखील जागरूक राहणं तेवढंच गरजेचं आहे. आज या ठिकाणी आपल्याला जयंत पाटील साहेब, अमोल कोल्हे साहेबांना पूर्ण वेळ द्यायचा आहे, त्याच्यामुळे मी फारसं काही आपला आता जास्त घेणार नाही, कारण आप्पा आणि अण्णा पण दोन दोन मिनिटं डिमांड आहे, पब्लिक म्हणते अन्नाची गरज आहे. तर या सगळ्या ह्याच्यात मी पुन्हा एकदा शिवस्वराज्य यात्रेचं या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आपण या ठिकाणी आलात, मी आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. वेळ थोडासा झालाय त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. आपण सगळे मोठ्या प्रमाणात उपस्थित झालात, मी मनापासून सगळ्यांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय maharashtra.
धन्यवाद दादा.